Hi, hello, welcome to my channel. तर बघा, विरूसाठी आज छान असं मी एक पार्सल आलं होतं. तर विरू इतका एक्सायटेड होता, स्कूलवरून आल्या आल्या त्याचं चालू होतं की मम्मा चल आपण लगेच ह्याला ओपन करूयात. तर बघू शकता, हे जे वॉल स्टिकर आहे खूप सुंदर आहे. आणि एकदा मी विरूला एक इथे आमच्या बाजूला क्लिनिक आहे तिथे घेऊन गेलो होतो लहान मुलांचं, तिथे ते लावलं होतं, त्याला इतकं आवडलं होतं. तर त्याला मी म्हटलं की आपण पण लावूयात का असं, तर तो हो म्हणाला, मम्मा आपण पण असं लावूया आपल्या घरी. तर तो इतका एक्सायटेड होता. बघा, हे मी ऑर्डर केलं होतं मीशोवरून आणि ते रिसीव्ह झालं आहे मला. तर बघू शकता, मी आणि विरू दोघं मिळून आम्ही छान असं ते वॉलला छान असं स्टिक करत होतो. तर विरू इतका एक्सायटेड होता की कधी करायचं, कधी लावायचं, पटापट पटापट मम्मा म्हणून. त्याची एक्साइटमेंट बघून मला अजूनच छान वाटत होतं. तर बघा, मी आणि मस्तपैकी आम्ही दोघं मायलेक मिळून छान असं वॉल स्टिकर जे आहे ते छान असं वॉलला लावून घेत आहोत. अगदी हळूहळू, अगदी इझिली छान असं आपण हे लावू शकतो. आणि विरूने आमच्या वॉलवरती खूपच छान असं डेकोरेशन ऑलरेडी केलेलं आहे. तर म्हटलं चला अजून थोडंसं अजून आपण थोडं एक्स्ट्रा ॲड करूयात. विरूने खूप अभ्यास केला आहे वॉलवरती. म्हटलं चला, लहानपण मुलं असं जगत असतात, ते आता नाही करणार तर कधी करणार, मोठे झाल्यावर आपण त्याला कर म्हटलं तरी तो करणार नाही. तर त्यांचं जे बालपण आहे ते त्यांना त्यांच्या परीने त्यांच्या आवडीने जगू द्यायचं मस्तपैकी. भिंती काय पुन्हा आपण कलर देऊ शकतो, पण त्यांचं बालपण जर एकदा गेलं तर ते परत काही येत नाही. तर बघा, मी आणि विरूने मस्तपैकी आम्ही छान असं हे स्टिकर जे आहे ते लावून घेतलं. आणि विरूला सुद्धा मी छोटे छोटे त्यामध्ये बटरफ्लाय वगैरे होते, जे छोटे छोटे कॅरेक्टर होते मी त्याच्या हातामध्ये देऊन त्याला असं चिटकवायला सांगत होते. त्याला खूप मजा वाटत होती. तो म्हणत होता अजून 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 मी इथे चिटकवतो, वाव बटरफ्लाय वगैरे त्याचं चालू होतं. त्याला हे खरंच खूप छान आवडलं. आणि डेली असं त्याला मी मंथ्स वगैरे आहेत ना तिथे, तर त्याला मी वाचून दाखवत होते. एक प्रकारे त्याचा स्टडीसुद्धा होऊन जातो आणि एक प्रकारे त्याला ते चित्र वगैरे छान असे सगळ्यांची नावं सांगतो. चिऊ आहे, डिअर आहे वगैरे, रॅबिट आहे, असं चालू असतं. मम्मा ते बघ स्नेक पण आहे, बटरफ्लाय पण आहे, असं त्याचं बरंच चालू असतं. तर त्याला इतकं आवडलं ना त्याचं, म्हणजे त्याला खूपच आवडलं होतं हे चित्र. तर तो ऑलरेडी आम्ही तिथं क्लिनिकमध्ये गेलेलो तेव्हाच तिथे सांगत होता की मम्मा हे, मम्मा ते, मम्मा असं, मम्मा तसं. आणि बघा, आम्ही दोघंजण मिळून छान असं मस्तपैकी स्टिकर लावण्यामध्ये बिझी आहेत. आणि विरूसुद्धा बघा माझ्यासोबत मस्तपैकी स्टिकर लावण्यामध्ये बिझी आहे, मस्तपैकी स्वतःसुद्धा तो छान असं एन्जॉय करत आहे.
आणि हे याची स्टिकर जे आहे ते I think मला काहीतरी 136 या समथिंग कुछ तर मला एक्झॅक्ट नाही आठवत आहे. तर तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल ना तर तीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी असे खूप छान छान वेगवेगळे वॉल स्टिकर जे आहेत ते त्यांच्या रूममध्येच म्हणा किंवा स्टडी रूममध्ये असे छान पद्धतीने तुम्ही छान असे डेकोर करू शकता. खरंच खूप छान असं लुक दिसतो याच्यामुळे आणि आपलं घरसुद्धा छान असं भरून वाटतं. तर बघा विरू बघा कसं चालू आहे त्याचं, मी तिथे फोटो काढत होते तर तो मला छान असे पोज देत होता. त्यानंतर मी आज घरीच होते. आज मला मस्तपैकी एवढं काही काम नव्हतं आणि मी आज जो माझा दुपारचा रुटीन आहे, दुपारच्या वेळेत मी विरू झोपला किंवा स्कूलवरून आला की काय काय करते हे तुमच्यासोबत थोडक्यातच शेअर करणार आहे. तर बघू शकता आता हा दुपारचा टायमिंग चालू झालेला आहे. विरू घरी आला स्कूलवरून, त्याला मी जेवण वगैरे दिलं. मग जेवण झाल्यानंतर तो थोडासा खेळला आणि आता 2 वाजले होते आणि विरूला मी छान असं झोपवलं होतं. विरूची स्कूल 12ला सुटते, तर विरू स्कूलवरून आला आणि सकाळी लवकर उठतो, त्यामुळे मी दुपारी त्याला थोडा 2-2.5 तास तरी झोपायला सांगते आणि झोपवते. तर आता झोपला तो आणि म्हटलं चला आपण काहीतरी थोडंसं करून घेऊयात. तर मी इथे माझ्याकडे गुलाबा होते तर त्याच्या म्हटलं पाकळ्या ज्या आहेत त्या छान असं काहीतरी यूज केल्या पाहिजेत, न फेकून देता. तर इथे बघू शकता मी आज बनवणार आहे रोज वॉटर घरच्या घरी. अगदी तुम्ही चेहऱ्याला लावलत नाही तर खूप चेहऱ्याला एकदम फ्रेश फील होतं आणि आपल्याला कुठे पैसे खर्च करायची गरज नाही आहे. आपल्यामधून छान असं DIYमधून छान असे होम रेमेडी यूज करून आपण छान असं रोज वॉटर बनवणार आहोत. तर बघू शकता हे मी ज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या छान अशा पाकळ्या काढून पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकल्या आहेत आणि त्यांना एक 10 मिनटं छान असं उकळून घेणार आहे. त्यांचा जो कलर आहे तो पाण्याला आला की छान असं पाण्यामध्ये उतरतो, छान असं गुलाबी होतं. तिकडे मी गॅसवर ठेवलं आणि म्हटलं इकडे विरू झोपलाय, त्याला खाली झोपायचं नव्हतं किंवा बेडवर सुद्धा जाऊन झोपायचं नव्हतं, त्याला इथेच सोफ्यावर झोपायचं होतं आणि तो इथेच झोपला आणि तो मस्ती करत होता आणि त्याच्या हाताला लागलं, त्याच्यामुळे तो हात असं असं करून तिथेच रडत बसला होता आणि तिथेच म्हटलं मम्मा मी इथेच निन्नी करणार आहे, सोफ्यावरच निन्नी करणार आहे. तर त्याला मध्ये थोडंसं चुळबुळ करत होता तर त्याला मी परत झोपवलं आणि तो झोपला होता. तर मी ते डाळिंब सोलत बसली, म्हटलं त्याला उठल्यावरती छान असं ज्यूस वगैरे देईन. त्याला असं दुपारी जेवण झालं की त्याला 4-5 वाजता काहीतरी अशी छान अशी हलकी भूक लागते, मग त्याला काहीतरी हलकंसुलकं मी ज्यूस म्हणा, फ्रूट्स म्हणा, बाकीच्या काही गोष्टी असतात त्या देत असते. आणि इकडे बघता बघता आपलं छान असं रोज वॉटर छान असं रेडी झालेलं आहे. बघू शकता किती छान असं गुलाबी रंग आलेला आहे मस्तपैकी. तर ह्याला आता छान असं मी थंड होऊ देणार आहे, एक 10-15 मिनटं छान असं ठेवायचं आहे. मस्त थंड झालं की आपल्याकडे एखादी स्प्रे बॉटल असेल म्हणा किंवा स्प्रे बॉटल नसेल तर एखाद्या कुठल्याही डब्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकता. हातावर थोडंसं घ्यायचं आणि छान असं स्किनवर लावायचं किंवा स्प्रे बॉटलने स्प्रेसुद्धा करू शकता. तर इकडे थंड करायला ठेवलं, म्हटलं तेवढाच टाईम वेस्ट न घालवता तो मी कपडे मशीनला लावले होते. विरू झोपला आणि मी लगेच कपडे मशीनला लावले होते. तर म्हटलं चला आता कपडे झालेत आणि ते सुद्धा मस्तपैकी वाळत घालूया. तर दुपारचं हे सगळे जे कामं असतात ती माझी चालू असतात.
कारण की सकाळचं घाई असते टिफिन बनवण्याची, जेवण बनवण्याची, विरूला डब्बा वगैरे हे सगळं. आणि विरू गेल्यानंतर मग बाकीचे झाडू मारणं, लादी पुसणं वगैरे ही सकाळची जी कामं आहेत, किचन आवरणं, हे सगळ्यांमध्ये विरूचं स्कूलचा टायमिंग होतो. तेवढी कामं आवरेपर्यंत विरूला मग स्कूलचा टायमिंग झाला की त्याला घ्यायला जावं लागतं. मग त्याला घेऊन येतात तर रस्त्याने त्याची टंगळमंगळ चालू असते, मम्मा हे मम्मा ते असं तसं. मग तो अर्धा तास तरी घालवतोच घालवतो बाहेर. मग आम्हाला 12 वाजता त्याची स्कूल जी आहे ते 11:45ला सुटते आणि मिनिमम आम्ही 12:10पर्यंत घरी येतो. त्याचं 10-15 मिनटं चालू असतं रस्त्यावर ते टंगळमंगळ वगैरे करणं. तर बघा छान असे माझे कपडे जे आहेत ते मशीनला लावून झाले होते. दुपारच्या मी अशीच करते, बाकीची कामं करेपर्यंत कपडे लावून घेते, म्हणजे इकडचे इकडची कामे होईपर्यंत कपडेसुद्धा होतात आणि लगेच कपडेसुद्धा वाळत घालता येतात. कारण की पावसाळा असल्यामुळे कसं आहे ना, कपडे जे आहेत ते रोजच्या रोज एवढे पटकन वाळत नाहीत, तर 2 दिवस लागतात. तर 2 दिवस हे कपडे थोडेसे सुके झाले की मग दुसऱ्या ठिकाणी सेट करायचे आणि आधीचे कपडे बाजूला करून छान असे परत हे कपडे टाकायचे. हे असं प्रोसेस चालूच असतं प्रत्येकाच्या घरात. पावसाळ्यामध्ये बघू शकता इकडे तिकडे <laughs> कपडे जे आहेत ते आपले पडलेलेच असतात, सगळीकडे आपण कपडे वाळत घातलेले असतात. तर मी मोस्टली शक्यतो ना बेडरूमची गॅलरी आहे माझी, तिथे सॉरी गॅलरी नाही आहे पण असं तो माझी विंडोज ज्या आहेत ना त्या खूप अशा मोठ्या मोठ्या आहेत, तर मला कपडे घालायला वगैरे खूप इझी पडतं. मी त्याच्यावरती चढून छान असे कपडे वाळत घालते. आणि तिथे ना जास्त असं आतमधल्या साईडला पाऊस येत नाही, त्याच्यामुळे मग कपडे मला असं कंटिन्युअसली काढायची वगैरे पण गरज पडत नाही. पाऊस आला तरी 2 दिवस कपडे ठेवले की छान असे व्यवस्थित कडक छान असे मस्त वाळतात. तर मला एवढं पावसाळ्याचं पण एवढं कपडे वाळत घालायचं म्हटलं तर तेवढं टेन्शन नसतं. थोडेसे कधीतरी जास्त पाऊस आला खूपच असं तरच मग थोडंसं घरात मध्ये टाकायला लागतं स्टँडवरती वगैरे. तर अशा पद्धतीने माझी जी आहेत ती दुपारची कामे होतात. I hope तुम्ही पण अशीच कामे करत असाल. प्रत्येक महिलाचं असंच असतं. म्हणतात ना की बाई काम दिसेना आणि बाई बसेना, अर्थात तसं असतं. जरी विरू झोपला तर म्हटलं कधी चला आपण थोडंसं झोपून घ्यावं किंवा काय, पण असं अजिबात वेळ मिळत नाही. बाकीची कामं आपल्याला इतके असतात, छोटी छोटी कामं इतकी घरामध्ये पडलेली असतात की अजिबात ती दिसून येत नाहीत आणि कामं करायला लागलो की वेळ कसं जातो हे मात्र आपल्याला अजिबात कळत नाही. तर म्हटलं चला पटकन कपडे वाळत घालूया. परत अजून तिकडे DIY आपण जे बनवलं आहे त्यालासुद्धा छान असं बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि मस्तपैकी तिकडे कपडे वगैरे वाळत घातलेले की म्हणजे कसं दुपारचं काम एकदम मोकळं होऊन जातं. आणि जेव्हा मी कपडे वाळत घालते ना तेव्हा जे कपडे आधीचे वाळलेले काढते तेव्हा पटापट ते सुद्धा घड्या घालून घेते. म्हणजे कसं कामही झटपट होतात आणि जास्त वेळ आपल्याला जात नाही. आणि मशीनमधून कपडे आपण पिळून घेतल्यानंतर त्यातलं पाणी वगैरे गळत नाही, त्याच्यामुळे हा एक माझं जे आहे ते सगळ्यात मोठं टेन्शन ते एक कमी होतं. घरातही कुठेही कपडे वाळत घातल्यानंतर त्याचं पाणी मात्र गळत नाही. ह्याचा एक प्लस पॉईंट मला मशीनने खरंच हेल्प होतो आहे.
तर बघू शकता छान असं मी सगळे कपडे वाळत घातलेले आहेत आणि हे काढलेले कपडे जे आहेत ते मी घड्या घालत आहे. आणि तिकडे बाजूलासुद्धा मी 2 दिवसाचे कपडे, मला त्या 2 दिवस थोडी घाई होती, कामं होती भरपूर, त्याच्यामुळे मी कपडे घडे घातले नव्हते, ते काढून तसेच बाजूला ठेवले होते. म्हटलं आज थोडा वेळ जास्त आहे तर म्हटलं सगळेच कपडे जे आहेत ते एकत्र घडी करून ठेवावेत. म्हणजे काय ना, घरामध्ये खूप अस्ताव्यस्त पसारा पडला ना की आपल्यालाच खूप असं म्हणजे दिवस चांगला जात नाही, लई बोरिंग वाटतं, यार किती पसारा आहे, कधी माझी कामं होणार असं विचार करत बसतो आणि अजूनच त्याच्यामध्ये आपला टाईम निघून जातो. त्याच्यामुळे काय ना, एकदाच कामाला लागलं ना की झटपट पटापट कामं करून घेतली की लवकरही होतात आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं आणि नंतर थोडासा आपल्यालासुद्धा टाईम रिलॅक्स भेटतो. तर विरू झोपला की ही जी कामं आहेत ना ती पटापट मी करून घेते, कारण तो उठला ना की त्याच्या मागेच पळावं लागतो, काही ना काहीतरी उद्योग करतच असतो. इकडचं पाड, तिकडची खेळणी पाड, किचनमध्ये जा, कुठेतरी चढ, काहीतरी कर, हे असं असतंच. लहान मुलं असले की आपल्याला माहितीच आहे, घरामध्ये त्यांच्याकडे 24 तास लक्ष आपल्याला डोळे असे उघडे ठेवूनच बघावं लागतं. तर इकडचे जे कपडे आहेत ते मी तिकडे सुद्धा ते कपडे सगळे काढून घेतले आणि मस्त म्हटलं ह्यांना सुद्धा मी घड्या घालून ठेवते. म्हणजे कसं घर एकदम साफसुथरं वाटतं आणि कपडे जिथल्या तिथे असले ना की आपल्यालाही स्वतःला मनाला फ्रेश वाटतं. मला तर खरंच फ्रेश वाटतं. आणि बघा टॉवेल सगळे मी असे बेडवरती साईडला टाकलेले आहेत, कारण की काय करणार, पावसाळा चालू आहे आणि इकडे तिकडे सगळीकडे ओले आपण टाकू शकत नाही आणि थोडेसे ओले जरी कपडे राहिले तर लगेच वास येतो खूप आणि तो जो कुबट वास होतो तो मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी कपडे जे आहेत ना हलकेसे ओले असले की सगळीकडे लगेच पसरून छान असे त्यांना वाळवून घेते. तर इकडचं सगळं बघ, मला एवढे कपडे बघून असं वाटलं 2 मिनटासाठी आधी की बापरे एवढे सारे कपडे आहेत, दररोज थोडे थोडे केले असते तर परवडले असते, आता हे 2-3 दिवसाचे कपडे एवढे सारे जमले आहेत म्हटलं. आणि एकदाच इतके कपडे बघितले की आपल्याला वाटतं अरे बापरे माझ्याकडे एवढे कपडे आहेत, आणि आपण जेव्हा कपाटात व्यवस्थित ठेवतो ना तेव्हा असं वाटतं की अरे माझ्याकडे कपडेच नाही आहेत. ते सगळ्यांसोबतच होतं. तर चला पटापट कपड्यांच्या घड्या मी घालून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता आपल्या इकडे DIY छान असं थंड झालेलं आहे. आता मी ह्याला गाळून घेते आणि माझ्याकडे इथे एक छान अशी स्प्रे बॉटल आहे, त्याच्यामध्ये हे जे आहे ते वॉटर मी छान असं स्प्रे बॉटलमध्ये स्टोअर करणार आहे. आणि हे पाणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, छान असं 15 दिवस ठेवून हे यूज करू शकता. खरंच खूप छान स्किन राहते आणि आपली जी त्वचा आहे ती इतकी टवटवीत दिसते. ज्यांची ऑइली वगैरे स्किन आहे त्यांनी नक्कीच रोज वॉटर वगैरे वापरू शकता. ह्याच्यामुळे काय होतं ना, खूप छान वाटतं आणि ज्यांची ड्राय असेल त्यांनीसुद्धा वापरू शकता, कारण की आपल्या चेहऱ्याला छान असं हायड्रेट राहण्यासाठी खूप छान अशी हेल्प होते. तर हा जो रस आहे, हे जे पाणी आहे, मला बघून असं वाटत होतं की वाव ज्यूसच झाला, ह्याला पिऊन घेऊ की काय, असं त्याचा कलर झाला होता. <laughs> पण हे मी चेहऱ्याला लावण्यासाठी बनवलेलं आहे. तर मस्तपैकी बघा रोज वॉटर आपलं अगदी घरच्या घरी कुठलाही न खर्च करता झिरो खर्चामध्ये छान असं रेडी झालेलं आहे. आणि मस्तपैकी आता मी छान असं बॉटलमध्ये स्टोअर करते. म्हणजे कसं आहे ना, जेव्हा पण आपल्याला लावायचं असेल ना, अगदी सकाळी स्किन केअर रुटीन फॉलो करताना आपण झटपट हे फ्रीजमधून काढलं की पटकन थोडंसं फ्रेशनेस पण आपल्याला थंड थंड छान वाटतं आणि चेहऱ्यालासुद्धा तितकंच छान असं आपल्याला मस्त फ्रेश राहण्यासाठी मदत होते. आपला चेहरा जो आहे तो छान असा टवटवीत ताजातवाना दिसतो.
छान असं गुलाबाच्या पाकळीसारखंच प्रत्येकाला वाटतं की आपला चेहरा जो आहे छानसा मऊ कोमल दिसावा. तर असं जर पाहिजे असेल तर घरच्या घरी अशा होममेड ज्या DIY आहेत त्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर बघू शकता एक स्प्रे बॉटलमध्ये आणि थोडंसं उरलं होतं ते एक काचाची बॉटल माझ्याकडे खाली होती, त्याच्यामध्ये मी भरून ठेवलं आहे. आणि आता म्हटलं चला एवढी सगळी कामं आवरेपर्यंत 2 तास कसे निघून गेले ना मलाच कळालं नाही. बाकीची सगळी छोटी मोठी कामं वगैरे होती, थोडीशी भांडी होती तीसुद्धा मी घासून घेतली होती. आणि बघा आता म्हटलं चला 4 वाजलेत आणि थोडासा चहा प्यावा. पावसाळ्यात चहा, पाऊस पडत असला ना की चहा प्यायची एक वेगळीच गंमत असते. तर मला तर खूपच आवडतं पावसाळ्यामध्ये चहा प्यायला. आणि शक्यतो 4-5 वाजले ना दररोजची सवयच लागलेली आहे की म्हटलं चला आता चहाचा टाईम झालेला आहे. तर मग स्पेशली घरात कोणी जरी नसलं तरी मी माझं स्वतःसाठी चहा बनवत असते. आणि हे जे बॉटल्स आहेत ह्या बघू शकता, ह्या विरूला मी मखाना आणलेले होते. प्रत्येक वेळेस त्याला असे नेहमी वेगवेगळे फ्लेवरवाले मखाना आणत असते, त्याला खूपच आवडतात हे. तर ह्या ज्या बाटल्या आहेत त्या मी छान अशा साखर ठेवायला, चहा पावडर ठेवायला वगैरे ठेवलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. कारण की काय ना काचेच्या वगैरे ठेवल्या किंवा स्टीलच्या ठेवल्या ना माझा विरू जो आहे तो भराभर वरती चढून सगळा पाडत असतो. आणि 2 वेळा त्यांनी माझ्या अशा बॉटल्या वगैरे फोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी काचेच्या बॉटल शक्यतो इथं वापरत नाही आणि स्टीलच्यासुद्धा नाही वापरत. तर म्हटलं चला सध्या तो छोटा आहे तोपर्यंत प्लास्टिकच्या ह्याच्यामध्येच ठेवूया, म्हणजे त्यांनी आपटला त्याच्या हातातून पडले तरी काही एवढा फरक नाही होत. आणि मोठे मोठे छान असे त्याच्यामध्ये चम्मच ठेवलेत, म्हणजे त्या बाटल्या उंच आहेत ना तर आतमध्ये खोलपर्यंत जातील आणि आपला हात मध्ये अडकणार नाही. आणि चहामध्ये चहा मसाला जरी टाकला, किती काही टाकलं तर एक आपल्या अद्रक जो आहे तो जर ठेचून टाकला ना त्याची अप्रतिम चहाची टेस्ट लागते आणि मला ती खूपच आवडते. आलं घातलेला चहा हा इतका छान लागतो टेस्टला. आणि हे बघू शकता हे जो भांडं आहे, हा जो मग आहे तो मी आता रिसेंटली आणला आहे तांब्याचा. म्हटलं रात्रीचे पाणी भरून सकाळचे प्यायला बरं आहे, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी प्यावं हे नेहमीच सगळेजण सांगतात. तर बघू शकता हे सुद्धा, आणि डेली यूजसाठी सुद्धा म्हटलं प्लास्टिकचा किंवा स्टीलचा घेण्यापेक्षा जेवायला वगैरे बसलं तर सगळ्यांना एकत्र पाणी घेता येईल वगैरे, म्हणून त्यासाठी मी छान असा हा जो आहे तो मग आणलेला आहे. आणि मस्तपैकी चहा झालेला आहे. म्हटलं बघा छान असा एक ट्री जो आहे हा मनी प्लांट हा जो माझा किचनमध्येच असतो, त्याला किचनमध्येच मी ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे जो किचनचा लुक जो आहे तो थोडाफार कुठेतरी छान असा दिसतो आणि किचनसुद्धा छान दिसतं. तर चला मस्तपैकी माझा चहा छान असा रेडी झालेला आहे. आता मी चहाचा मस्तपैकी आनंद घेणार आहे. मस्तपैकी चहा पिण्याची एक मज्जाच वेगळी असते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मैत्रिणींना तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि I hope video आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.